नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या भ्रष्ट व अनागोंदी कारभाराच्या चौकशीसाठी मनसेकडून आंदोलन, लेखी आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित. जत तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या भ्रष्ट व अनागोंदी कारभाराची चौकशी करून तातडीनं बदली करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जत तालुका विभागाच्या वतीनं उपोषणाचा पवित्रा घेण्यात आला होता. मात्र प्रशासनाकडून लेखी आश्वासन व विनंती मिळाल्यानंतर हे उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर मनसेच्या शिष्टमंडळानं उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. या निवेदनात तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले असून नागरिकांची कामं वेळेत न होणे, मुद्दाम कामे प्रलंबित ठेवणे, कागदोपत्री हेराफेरी करणे, उडवाउडवीची उत्तरं देणे, दप्तराची दिरंगाई तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना व नागरिकांना आरेरावीच्या भाषेत बोलणे अशा प्रकारच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. प्रशासनाकडून या निवेदनाची दखल घेत लेखी स्वरूपात चौकशीचं आश्वासन देण्यात आले. तसेच जत तहसील कार्यालयातील कामकाज सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांच्या सोयीसाठी वेळेत आणि पारदर्शक पद्धतीनं पार पाडले जात असल्याचंही प्रशासनाच्या वतीनं नमूद करण्यात आले. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला. उपोषण मागे घेण्याच्या निवेदनावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, मनसे जिल्हा कृषी उपाध्यक्ष महादेव हुचगोंड, मनसे शहर उपाध्यक्ष प्रशांत वास्टर, निखिल भिसे, पावडासिद्ध मेंढीगिरी, बिरा मोटे, शरद चव्हाण, चंद्रकांत डफीन, चन्नाप्पा लांडगे व इतर सर्व मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.